नमस्कार मंडळी, काही लोकांचं म्हणणं आहे तुम्ही टार्गेट सत्तर ते ऐंशी टनाचं ऊसाचं का ठेवलेलं आहे? लोक शंभर टन घेतात, दीडशे टन घेतात, तर तुम्ही सत्तर ऐंशी टन यात काय मोठेपणा आहे? पहा, जे जे लोक शंभर टन दीडशे टन जे काही ऊसाचं ॲव्हरेज घेतात तर त्यांचं काय, दोन एकर तीन एकर अर्धा एकर अशी शेती असते. तेवढी शेती जर असली ना तर त्याचं नियोजन चांगल्या प्रकारे करणं होते आणि प्रत्येक गोष्ट टाईमवर करणं होते, वेळेवर करणं होते. शेतीमध्ये महत्त्वाचं काय, कोणतीही गोष्ट जर तुम्ही वेळेवर केली तरच त्याला अर्थ आहे. फवारण्या करणं, फुटासाठी फवारण्या करणं, बाळभरणी करणं, मोठी भरणी करणं, हे जर वेळेवर ऊसामध्ये झालं नाही तर प्र तर सर्व प्रकारचं नियोजन तुमचं हुकते. आपला आपलं दोन एकर तीन एकर असा ऊस नाही आहे, आपलं टोटल ऊस आहे चौदा एकर. आता चौदा एकराचं जर एवढं मोठं नियोजन दीडशे टनाच्या हिशोबाने करतो म्हटलं किंवा शंभर टनाच्या हिशोबाने करतो म्हटलं तर ते शक्य नाही आहे, कारण प्रत्येक गोष्ट मजुराच्या सहाय्याने शक्य नाही आहे. तुम्हाला रात्रंदिवस त्यामध्ये काम करावं लागते, त्यावेळेस तुम्हाला तशा प्रकारचे ॲव्हरेज पाहायला मिळतं. आणि दुसरी गोष्ट, सत्तर ते ऐंशी टन हे म्हणजे एक ॲव्हरेज आहे, म्हणजे पूर्ण शेतामध्ये निघालेला ॲव्हरेज. तर मग चौदा एकरचे चौदा एकर जर तुमची जमीन सारखी असेल तर हे गोष्ट शक्य आहे, पण चौदा एकर तुमची जमीन सारखी आहे का? नाही. आता पहा, या या ज्या या शेतामधला किंवा या पट्टीमधला जो काही आपण ऊस पाहता यातली जमीन मध्यम भारी आहे, तर त्यामुळे या प्रकारची क्वालिटी तुम्हाला ऊसामध्ये पाहायला मिळते. ठीक आहे. आणि यात जर पट्टीच्या आपण सुरुवातीला गेलो, आपण समोर जाऊन पाहूया, हा जर काटवा आपण पाहिला या पट्टीचा तर हे जमीन इकडं सुरुवातीला तुम्हाला थोडी हलकी दिसेल. हे पहा, हा काठ जर आपण पाहिला तर हे थोडा हलका आहे. तर इकडं पहा, आता इथे एक आंब्याचं झाड आहे, त्यामुळे इथचा पण ऊस थोडा हलका आहे. तर अशा ठिकाणचा ऊस तुमचा मार खातो, त्यामुळे शंभर टक्के ॲव्हरेज सारखा येत नाही. तर आता चौदा एकर असल्यामुळं तर तसा ऊस आपल्याला चौदाशे टन व्हायला पाहिजे, पण ते शक्य नसते, कारण सर्व जमीन तुमची शेतामधली सारखी नसते. ज्यांचं एकच एकर आहे, दोन एकर आहे, शंभर टन दीडशे टन घेऊ शकतात, पण आपण तसं करू शकत नाही. आता हे ऊस पहा, टेकड्यावरचा ऊस आहे, पूर्ण मुरुमच आहे, पहा पूर्ण मुरमाटी भाग आहे इथे. म्हणजे या ऊसाला रोज पाणी जरी दिलं तरी कमतरता आहे. हे बघा, गोटे आणि मुरुम दिसेल फक्त तुम्हाला. तर किती काही मोठा जरी तज्ज्ञ आला तर त्याला जर म्हटलं या जमिनीमध्ये शंभर टन घेऊन दाखव, तर घेणं शक्य आहे का? शक्यच नाही, कोणीच घेऊ शकत नाही. तर त्यामुळे आपण पूर्ण आपला ऊस आहे चौदा एकर, तर त्या हिशोबाने आपला हजार टन जरी आपला ऊस झाला तरी आपल्याला ठीक आहे. अशा प्रकारचं आपलं टार्गेट आहे. ठीक आहे. अजून एक तुम्हाला इकडची जमीन दाखवतो.
त्यासाठी आपण एक व्हिडिओ बनवलेला आहे, ते तुम्हाला पाहायला मिळेलच आता, की हलक्या जमिनीने होते ऊसाचं नुकसान, हे आपण एक व्हिडिओ टाकलेला आहे. पहा आता हे टेकड्याच्या खालची जमीन मी तुम्हाला दाखवतो. पहा पहा हा जो भाग आहे किती हलका भाग आहे, किती लहान ऊस आहे, आणि त्याच पलीकडचा तो पहा भारी जमीन आहे. भारी जमीन असल्यामुळे लगेच ऊस मोठा दिसत आहे, चांगला दिसत आहे. तिकडचा बोंग्या भारी आहे, तिकडचा बोंग्या भारी आहे, आणि आपल्या मागचा टेकडावरचा भाग आहे, मुरुम आहे, तर त्यामुळे सत्तर ते ऐंशी टन तसं असते. रियालिटी हे शेतकऱ्याला सांगितली पाहिजे आहे. ते अर्ध्या एकरामध्ये जर तुम्हाला पंचवीस टन ऊस झाला तर मला शंभरचा ॲव्हरेज आला. गुंठ्यामध्ये गुंठ्यामध्ये जागा आहे शेतकऱ्यांची, गुंठ्यामध्ये रात्रंदिवस मेहनत करतात, खूप चांगल्या प्रकारे मेहनत करतात, त्यावेळेस तुम्हाला चांगलं उत्पन्न पाहायला मिळेलच. पण ज्यावेळेस एवढं मोठं शेत असते, एवढ्या मोठ्या शेताचं ज्यावेळेस तुम्हाला नियोजन करणं असते त्यावेळेस तुम्ही शंभर टन दीडशे टनाच्या गोष्टी करू शकत नाही. हां, तर मग मी काय करू शकतो, जे खालचा ऊस आता आपण पाहिला जो चांगला आहे तेवढ्याच पट्टीला त्याच पट्टीतनी फक्त शंभरचा ॲव्हरेज घ्यायचा आणि ते तुम्हाला सांगायचं की मला शंभरचा ॲव्हरेज आलेला आहे. पण तो शंभरचा ॲव्हरेज म्हणता येईल का? कारण ॲव्हरेज पूर्ण शेतातला असतो, एका पट्टीतला थोडी असतो. ते हेच मला सांगायचं होतं. धन्यवाद.